समस्त ढाकणे आणि दराडे परिवाराच्या वतीनं आपणा सागराचे अगत्याचे आमंत्रण. चिरंजीवी सौभाग्य सकल कांक्षिणी शारदा कैलासवासी रामराव भाऊराव ढाकणे यांची नात व श्री अण्णासाहेब रामराव ढाकणे यांची ज्येष्ठ कन्या, राहणार आन्वी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, श्री कैलास शेषराव दराडे भरारखेडा यांची भाची, चिरंजीव विकास श्री गणेशराव गोविंदराव दराडे यांचे नातू व श्री सुरेश गणेशराव दराडे यांचे द्वितीय चिरंजीव, राहणार धारकल्याण, तालुका जिल्हा जालना यांचा हल्दी समारंभ गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता राहत्या घरी संपन्न होईल. तसेच यांचे विवाहबंधनाचा सोहळा शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटांनी या शुभमुहूर्तावर करण्याचे वेजिले आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. विवाहस्थळ आन्वी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. निमंत्रक श्री अण्णासाहेब रामराव ढाकणे, श्री बंडू रामराव ढाकणे व समस्त ढाकणे परिवार. धन्यवाद.
ऐसा देव गणेश तो वधुवरा कुर्यात् सदा मंगलम्. शुभमंगल सावधान. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.